नाशिक शिक्षक मतदारसंघात किशोर दराडे विजयी. विभागीय आयुक्त तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी केली घोषणा. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी द्विवार्षिक निवडणुकीत किशोर दराडे शिवसेना यांना तपशीलवार मतमोजणीअंती सव्वीस हजार चारशे शहात्तर मते मिळाली होती. जिंकून येण्यासाठी एकतीस हजार पाचशे शहात्तर इतक्या मतांचा निश्चित केलेला कोटा एकोणविसाव्या वगळणी फेरी अखेर उमेदवार किशोर दराडे यांनी पूर्ण करून सर्वाधिक पसंतीक्रमाची बत्तीस हजार तीनशे नऊ मतांनी नाशिक शिक्षक मतदारसंघातून निवडून आले, असे निवडणूक निर्णय अधिकारी तथा विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी जाहीर केले. नाशिक शिक्षक मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांचा विजय हा अपेक्षित होता. गेल्या सहा वर्ष त्यांनी केलेल्या कामाची ही पावती आहे. शिक्षक हे विकासाचे व्हिजन ठेवून मतदान करत असतात. भविष्य घडविणाऱ्या शिक्षकांना विकासाचे कार्य कोण करू शकते याचा विश्वास असल्याने आज आमचे उमेदवार पुन्हा विजयी झालेत. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वावर शिक्षकांनी विश्वास दाखवला आहे. या विश्वासाला तडा जाणार नाही याची काळजी घेऊ. आमदार किशोर दराडे हे येणारे सहा वर्ष शिक्षकांच्या समस्या सोडवतील हा विश्वास आहे. निवडणुकीदरम्यान अनेक वावड्या उठविण्यात आल्या, मात्र सुज्ञ मतदारांनी या बाबींना थारा दिला नाही. पुन्हा एकदा उत्तर महाराष्ट्रात शिवसेना व महायुती अभेद्य असल्याचे अधोरेखित झाले.
विजय झालेला आहे, काय सांगाल? आत्ताच आनंद उत्सव झाला.
खरं तर आजचा दिवस हा शिवसैनिकांसाठी अत्यंत आनंदाचा, तितकाच उत्साहाचा आहे. आपण बघतोय एक वेगळा जल्लोष शिवसेना कार्यालयामध्ये आहे. त्याची कारण आहेत, कारण शिक्षक मतदारसंघातली निवडणूक अत्यंत चुरशीची होती. शिक्षक हा आपल्याला माहिती आहे अत्यंत सुज्ञ असतो आणि तितकाच सुशिक्षित आणि सुसंस्कृत असतो. या शिक्षकांना अनेक लालच देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या शिक्षकांनी सुद्धा दाखवून दिले ते सुज्ञ होते की कोणाच्या मागे उभं राहायचं. कारण हा विजय हा आमचे मुख्यमंत्री, या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विचारांचा आहे, त्यांनी घेतलेल्या निर्णयांचा आहे आणि एक दोन नव्हे हजारो मतांना आमचे उमेदवार हे निवडून येतात. मला वाटतं यामध्येच पुढच्या विधानसभेची चाहूल ज्याला ज्याला लागायची त्यांना लागलेली आहे. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राचा कल या निवडणुकीने स्पष्ट केलाय. आपल्याला दिसेल येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुतीचा हा जो काही भगवा झेंडा आहे हा विधानसभेवर अत्यंत डौलानं आपल्याला फडकताना दिसेल. माननीय एकनाथ शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री होतील अशी आम्हाला पूर्णपणे आशा आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले.
मला वाटतं त्यांनी यामध्ये आम्ही त्यांच्याबद्दल जास्त बोलणं योग्य होणार नाही. त्यांनीच जरा आता जो काही आपल्याला पाहिलं आपण आता परवाचा सगळा खेळ खासदारकीनंतर, मला असं वाटतं की एका जत्रेने देव हा म्हातारा होत नसतो आणि त्याचं हे जे उक्त काढायचं असतं ते आता ह्या निवडणुकीत काढलेलं आहे. परंतु इथं आपण बघितलं की इथं आपल्याला भगवा गुलाल दिसला, दुसऱ्या कुठल्याही रंगाचे गुलाल या शिवसेना कार्यालयासमोर दिसले नाही. आणि ज्या शिवसेना कार्यालयातून आम्ही आतापर्यंत काम करत होतो तिथं जो काही धुमाकूळ झाला मला वाटतं तो नाशिककरांनी उघड्या डोळ्यांनी पाहिला.
येस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.